बांधवांनो, मराठा वनवास यात्रा आझाद मैदानावर आहे आणि आज गेला एक महिना उन्हात पावसात आम्ही दबा धरून इथं बसलेलो होतो. त्याआधी 42 डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही तुळजापूर ते मुंबई चालत आलो. गावोगावी सभा घेत हजारो लाखो लोकांना जागं करत आम्ही 50% आतल्या आरक्षणासाठी जागं करत आम्ही इथपर्यंत आलो होतो. आणि गेल्या महिन्याभरापासून आम्ही आझाद मैदानावर कायद्याच्या संविधानाच्या चौकटीत राहून आमचं आंदोलन करत होतो. पण आज अचानक आझाद मैदान पोलिसांनी आमच्या गाड्या उचलून घेऊन गेलेल्या आहेत. आमचे झोपायचे, अंतरायचे, पांघरायचे सगळे कपडे सुद्धा इथून उचलून घेऊन गेलेले आहेत आणि आम्हाला या आझाद मैदानमध्ये कैद करून ठेवलेला आहे. महाराष्ट्रानं हे लक्षात घ्या, आम्हाला जेवण आणण्यासाठी सुद्धा ह्या लोकांनी औदार्य दाखवलं नाही. आमचा माणूस दररोज जेवण आणायला डब्बा घेऊन जायला जाणार होता, त्याला सुद्धा थांबवलेला आहे. आता रात्रीचे जवळपास 9:30-10 वाजले असतील. आम्ही उपाशी पोटी आहोत. येणाऱ्या 17 तारखेला अधिवेशन, हिवाळी पावसाळी अधिवेशन सुरू होणार होतं. त्या पावसाळी अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाची मागणी जोर धरावी म्हणून हजारो मराठे धडकणार होते. ह्याची कानकून ह्या पोलीस अधिकाऱ्यांना लागली होती, म्हणून आम्हाला दुपारपासूनच त्यांनी बळजबरी करायला, इथून जायला, इथून दमटवायला सुरुवात केलेली आहे. पण आम्ही तटून राहिलो, कायदेशीर गोष्टी त्यांना बोलत राहिलो. आमची मुस्कटदाबी सुरू आहे. आम्हाला आझाद मैदान सोडून जाण्यासाठी मजबूर केला चाललंय आणि म्हणून त्यांनी सगळं काही घेऊन गेले. पण आम्ही सुद्धा खानदानी मराठे आहोत. गोरगरीब मराठ्यांचा लढा आता गोरगरीब मराठ्यांनी हातात घेतलेला आहे. उन्हात काय, पावसात काय, चिखलात काय, झोपायची राहायची आम्हाला सवय लागलेली आहे. आमच्यावर वनवास या लोकांनी आणलेला आहे. तो वनवास मिटवण्यासाठी आमचा हा लढा आहे. आणि म्हणून आज रात्री महाराष्ट्राचा चिखल ज्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे त्यांच्या कृपेनं, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, छगन भुजबळ यांच्या कृपेनं आमचा जो काही वनवास केलाय, या वनवास चिखलामध्ये आम्ही आज आरामशीर रात्र काढणार आहे आणि रात्रभर चिखल आंदोलन किंवा चिखलात झोपून आंदोलन मी करणार आहे. सरकारला जाग आली पाहिजे. मराठा समाज आता जागा होतोय आणि क्रांती करणार, केल्याशिवाय राहणार नाही.